S N news बातमीपत्र सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. नाशिक शहरासह ग्रामीण भागात वाढत असलेल्या कोरोनाबाधितांची संख्या लक्षात घेता जिल्हाधिकारी सूरज मांढरे यांनी विविध तालुक्यांचा आढावा घेण्यासाठी दौरा आयोजित केला असून या दौऱ्यादरम्यान त्यांनी गुरुवार दिनांक पंचवीस जून रोजी सिन्नरला भेट देत तहसील कार्यालयात सर्व प्रशासकीय अधिकाऱ्यांची बैठक घेत तालुक्याचा व शहराच्या परिस्थितीचा आढावा घेतला आहे. सिन्नर तालुक्यातील कोरोनाबाधितांची वाढत असलेली संख्या लक्षात घेता गुरुवार दिनांक पंचवीस जून रोजी सिन्नर तहसील कार्यालयास जिल्हाधिकारी सूरज मांढरे यांनी भेट देत आरोग्य विभाग, पोलीस प्रशासन, तहसील प्रशासन, नगरपालिका प्रशासनातील अधिकाऱ्यांची बैठक घेत परिस्थितीची माहिती घेत आवश्यक त्या सूचना केल्या. यावेळी जिल्हाधिकारी यांनी याबाबत एस एन न्यूजशी बोलताना बैठकीबाबत माहिती दिली.
मी सगळ्याच तालुक्यांचा दौरा करतोय. मागच्या आठवड्यामध्ये मी कळवण, सुरगाणा आणि सटाणा या तालुक्यांचा दौरा केला. आता मी आज सिन्नर, येवला, नांदगाव आणि निफाड असा दौरा आज करणार आहे. दर आठवड्याला राज्यस्तरावरून वेगवेगळ्या सूचना येतात. त्या सूचनांची प्रत्यक्ष अंमलबजावणी फील्डवर कशी चालू आहे याची खातरजमा थोडी करावी लागते. त्यास हा उद्देश जो आहे तो ते बघणं आहे आणि तालुका स्तरावरती अधिकाऱ्यांच्या ज्या काही अडचणी असतात त्या सोडवण्याच्याकरता प्रयत्न करणे हा पण एक उद्देश आहे. आज सिन्नरचा मी आढावा घेतला. आत्तापर्यंत अडुसष्ट पेशंट्स या ठिकाणी क्युम्युलेटिव्ह पद्धतीने आलेले आहेत. त्यापैकी सदतीस पेशंट बरे होऊन घरी गेलेले आहेत आणि तीस पेशंट आत्ता उपचार घेत आहेत. एक एक पेशंटचा मृत्यू झालेला आहे. त्यांचं वय एकोणनव्वद वर्ष आहे आणि ते कोमॉर्बिडसुद्धा होते. बाकी सर्व्हेचं काम बऱ्यापैकी चांगलं केलं आहे त्यांनी. सर्व्हे करत असताना जवळपास एकोणीसशे सत्त्याण्णव लोक त्यांनी आधीच शोधून काढले. त्यांच्यातले दोनशे ऐंशी लोकांना त्यांनी सी सी सीमध्ये पोहोचवलं. पैकी प फक्त एक मृत्यू झालेला आहे, बाकी बारा लोक पॉझिटिव्ह त्यात आले. ते बाराच्या अकरा जण त्यातले बरे पण झालेले आहेत. म्हणजे कदाचित ह्या कोमॉर्बिड लोकांना जर वेळेवरती पकडलं गेलं नसतं तर अधिक जास्त प्रसार पण झालेला असता आणि त्यांच्या मृत्यूचं देखील ते कारण ठरू शकलं असतं. ते काम चांगलं झालं आहे. बाकी सी सी सीची व्यवस्था किंवा इतर व्यवस्था ज्या काही आहेत त्यामध्ये काही थोड्याशा रिक्वायरमेंट्स त्यांच्या आहेत अजून. थोड्या ॲम्ब्युलन्सची व्यवस्था अधिक बळकट करणं गरजेचं आहे वगैरे ह्या सगळ्या सूचना मी त्यांना दिल्या आहेत. आणि आता आपण अनलॉकिंगकडे चाललेलो आहोत. अनलॉकिंग होत असताना लो नागरिकांच्या आपल्याकडून देखील अपेक्षा वाढलेल्या असणार आहेत. त्या अपेक्षा पूर्ण करण्याकरता सगळ्या शासकीय कार्यालयांमध्ये सुद्धा जास्त काळजी घेतली गेली पाहिजे. लोक ज्यावेळी आपल्या कार्यालयात येतात त्यावेळेला फिजिकल डिस्टन्सिंगचं पालन करणं, स्वतःची, स्वतःच्या कुटुंबियांची आणि नागरिकांची सुद्धा काळजी घेणं, या पद्धतीने जर आपण काम केलं तर आपण नागरिकांना निरंतर सेवा पण देऊ शकू आणि काम पण चांगलं होईल. अशा पद्धतीच्या सूचना मी त्यांना दिलेल्या आहेत. एकंदरीत त्यांचं कामकाज व्यवस्थित चाललेलं आहे. काही अडचणी ज्या छोट्या मोठ्या आहेत त्या आपण सोडवण्याचा प्रयत्न करूया.
सिन्नर शहरातील व्यापारी वर्गालाही त्यांनी एस एनच्या माध्यमातून सूचना करताना प्रत्येक दुकानात सोशल डिस्टन्सिंग तसेच मास्कचा वापर अनिवार्य करण्यात यावा, गर्दी करू नये याबाबत सूचना केल्या व ई पास बाबतही सविस्तर अशी माहिती देण्यात आली. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
नाही, माझं बंद ठेवणे वगैरे ह्या गोष्टींना माझा स्वतःचा पूर्णपणे विरोध आहे, कारण बंद ठेवल्यामुळे काही तोटे पण होतात, थोडेफार फायदे पण होतात, परंतु दोन्हीचा बॅलन्स जर योग्य प्रकारे केला की आपण सुविधा उपलब्ध, आपण नागरिकांना आव्हान ऑलरेडी केलेलं आहे की आपण घराबाहेर गरज नसताना पडू नये, हे जर पाळलं नागरिकांनी तर जे गरजेचे नागरिक आहेत, ज्यांना बाहेर पडणं गरजेचं आहे, जीवनावश्यक वस्तू घ्यायच्या आहेत किंवा काही खरेदी करायची आहे, त्यांनी पडलं पाहिजे. कारण शेवटी अर्थचक्र बंद किती वेळ ठेवायचं याला देखील मर्यादा आहेत. याचा अर्थ आपण एकदम वारेमाप खुलेपणा करायचा आणि एकदम सगळे बंधनं झुगारून द्यायचे असा नाही. प्रत्येक दुकानदाराने आपल्या दुकानाच्या मध्ये फिजिकल डिस्टन्सचं पालन होईल अशी व्यवस्था केली पाहिजे. मास्क न लावलेला कस्टमर आला तर त्याला वस्तू दिल्या नाही पाहिजेत, हळूहळू त्यांनाही सवय लागेल. सॅनिटायझरची व्यवस्था शक्य असेल ती ठेवली पाहिजे. तर दोन्हीचा बॅलन्स करून जर आपण गर्दी टाळून जर अर्थचक्र चालू ठेवलं तरच ते लॉंग रनच्या दृष्टीने चांगलं राहील. लॉकडाऊन वगैरे हे सगळे तात्पुरते उपाय असतात, हे आपण वर्ष वर्ष दोन दोन वर्ष ठेवू शकत नाही. हा आजार किती दिवस आपल्यासोबत राहणार याची आपल्याला कल्पना नाही. त्यामुळे प्रत्येक वेळेला जर आपण बंदवर आधारित जर व्यवस्था तयार केली तर ती शाश्वत राहणार नाही आणि टिकाऊ राहणार नाही. आपल्याला याच्यासोबत जगायचं आहे, त्यामुळे आपल्याला गोष्टी दुरुस्त करून थोडंसं आपल्या लाईफमध्ये बदल करून आपल्याला पुढे जावं लागेल. ई पासच्याबद्दल आपण खूप मोठ्या प्रमाणावर पासेस दिलेत, हजारो लोकांना पासेस दिलेले आहेत. जे जे काही नोटिफिकेशनमध्ये ज्यांना ज्यांना वापर अनुज्ञ आहे ते सगळे पासेस आपण देत आहोत. त्यामुळे आपल्याकडे असं चित्र दिसतं की मोठ्या प्रमाणावर लोक ये जा करतायत आणि ते पासेस घेऊन करतायत. ई पासची ऑनलाईन सिस्टीम आपल्याकडे आहे. त्यामुळे ही मगाशी मी बोलल्याप्रमाणे आपल्याला जे जीवनमान आहे ते कोरोनासोबत आता राहायचं असल्यामुळं असं आपल्याला ही बंधनं आहेत ती हळूहळू कमी कमीच करावी लागणार आहेत. परंतु एक नवीन बंधन आपल्यावर घालून घ्यावं लागणार आहे की बंधनं कमी होतील, परंतु मास्क वापरायचं बंधन आपल्यावर येईल, सॅनिटायझर वापरायचं बंधन आपल्यावर येईल, एकमेकांपासून थोडं दूर थांबण्याचं बंधन आपल्यावरती येईल, गरज नसताना बाहेर पडू नये हे बंधन आपल्यावर येईल. ही नवीन बंधनं आपण आपल्यावर लादून घेतली पाहिजेत, म्हणजे आपण याच्यातून तरुण निघू असं वाटतं.